Hello, dear students, my parents, subscribers and viewers. सर्वांना नमस्कार. How are you all? I hope you are fit and fine at your home. Dear students as well as dear parents, this video is for the parents as well as the students. हा व्हिडिओ पालकांसाठी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. So welcome to my YouTube channel. Dear parents, without wasting time, let's get started with the main video. पालकांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे माहित आहे तुम्हाला? पहा, विषय आहे What kind of general precautions shall parents take at the beginning of new school year? Okay, तर आजचा विषय आहे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्या अगोदर पालकांनी कोणती काळजी घ्यावी. येस, होय पालकांनो, तर थोड्याच दिवसामध्ये शाळा सुरू होणार आहेत, तुमच्या पाल्यांची शाळा सुरू होणार आहे आणि मला माहित आहे की सर्वजण शॉपिंगमध्ये व्यस्त असणार आहोत. आपण सर्वजण सगळ्यात सुरुवातीला महत्व देतो ते म्हणजे शॉपिंगसाठी. शॉपिंग म्हणजे काय, तर शाळेला लागणाऱ्या गोष्टी, युनिफॉर्म, स्टेशनरी, अशा प्रकारच्या बॅग्स वगैरे वगैरे. तर अशा प्रकारे आपण शॉपिंगसाठी खूप महत्व देतो. पण त्याचबरोबर शाळा सुरू होण्या अगोदर काही खूप महत्वाच्या गोष्टी आहेत जेणेकरून तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना खूपच महत्वाच्या ठरणार आहेत, अभ्यास करण्यासाठी खूप महत्वाच्या ठरणार आहेत आणि पालक म्हणून तुम्हाला काय करणं गरजेचं आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला पालक म्हणून काय करायचं आहे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कधी कधी आपण कामात खूप व्यस्त असतो आणि आपल्याला कळत नाही की काय करायचं एक्झॅक्टली. म्हणून इथे काही पॉइंट खूपच थोडक्यामध्ये तुमच्यासोबत मी डिस्कस करणार आहे, तर लक्ष देऊन व्हिडिओ पहा, त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पालकांनो, चला पहिला पॉइंट पाहूया आपण की शाळा सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला काय करणं गरजेचं आहे. पहा, आपल्याला माहित आहे की एक लॉंग सुट्टीनंतर, लॉंग हॉलिडे नंतर मुलांच्या सवयीमध्ये बदल होतात, कारण की सुट्ट्या असल्यामुळं वेळेवर न उठणं व वेळेवर न झोपणे आणि त्यामुळे काही वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. खाण्यापिण्याच्या वेळा सुद्धा बदलतात, हो का नाही? तर अशा प्रकारे वेळेमध्ये बदल होतो आणि मग आपल्याला शाळा सुरू झाल्यानंतर शाळेच्या वेळेबरोबर ऍडजस्ट करणं खूप अवघड जातं. म्हणून आपल्याला काय करणं गरजेचं आहे? What shall we do as a parent if you want to cope up with the time of the school or timings of the school? Okay, तर आपल्याला ती टाइम ऍडजस्ट करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आत्तापासूनच, म्हणजे शाळा सुरू होण्याच्या एक आठवडा अगोदर किंवा 2 आठवडे अगोदर आपल्याला विद्यार्थ्यामध्ये किंवा तुमच्या पाल्यामध्ये ही सवय लागणे खूप गरजेची आहे. कोणती सवय? तर establish a routine early. Okay, तर आपल्याला एक रुटीन, आपल्या पाल्यांची एक रुटीन इस्टॅब्लिश करायची. रुटीन म्हणजे काय? तर सकाळी उठणे, हो का नाही, मग ब्रश करणे वगैरे वगैरे, वॉशरूम जाणे, नाश्ता करणे, जेवण करणे, हो का नाही? मग कशा प्रकारे अभ्यास करणे, त्याच्या दिवसभर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी लवकर झोपायला जाणे. तर अशा प्रकारची एक रुटीन आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. We have to establish a routine. Okay, that is very important. का मी तुम्हाला सांगितलं याचं कारण मी अगोदर सांगितलंय, सुट्टी असल्यामुळे वेळेमध्ये खूप आपल्या बदल होतो. तर आता खूप महत्वाचं आहे की शाळेच्या टायमिंग बरोबर आपली टायमिंग मॅच झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ही रुटीन इस्टॅब्लिश करणं गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे ती एक आठवडा अगोदर किंवा 2 आठवडे अगोदर आपल्याला चालू करणं गरजेचं आहे, हो का नाही? तर झोपेच्या वेळा आपल्याला, फॉर एक्झाम्पल आपली सकाळी शाळा असेल तर मुलगा किंवा मुलगी आपलं जे पाल्य आहे, आपलं जी मुलगा किंवा मुलगी आहे ती लवकर झोपायला गेली पाहिजे, जेणेकरून ती लवकर उठेल आणि लवकर उठल्यानंतर सकाळची तयारी करण्याला त्यांना वेळ भेटेल. तर हे खूप महत्वाचं आहे. तो early to bed and early to rise हा प्रिन्सिपल आपल्याला फॉलो करणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून शाळेमध्ये कसल्याच प्रकारची समस्या आपल्याला आपल्याकडे तयार होणार नाही किंवा निर्माण होणार नाही किंवा त्याला फेस करायला आपल्याला लागणार नाही. नाही तर जर पाल्याची झोप ही पूर्ण झाली नसेल तर शाळेमधील वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, म्हणजे शाळेमध्ये झोप येणे, हो का नाही, तर ती समस्या निर्माण होऊ शकते. जर मुलाला सतत झोप आली तर तो अभ्यासाकडे लक्ष देणार नाही, कॉन्सन्ट्रेशन करू शकणार नाही. He could not able to or she could not able to concentrate if he could not able to complete his complete sleep of 6 to 8 hours. म्हणून तुमचा पाल्य हा लवकर झोपायला गेला पाहिजे आणि लवकर उठला पाहिजे. आणि आणखीन एक महत्वाची सवय, going to the toilet, it is very important. Okay, जर तुमची शाळा सकाळी असेल तर तुमच्या पाल्यांना सकाळी टॉयलेटला जाणं खूप गरजेचं आहे. जर टॉयलेटला नाही गेला तर मग शाळेमध्ये दिवसभर काय होईल, टॉयलेटकडेच त्याचं लक्ष असेल, हो का नाही? तर टॉयलेट जाणं हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी त्याचे टायमिंग सुद्धा तुम्हाला ऍडजस्ट करणं खूपच महत्वाचं आहे. ओके, तर त्या स्कूलच्या टायमिंगनुसार तुम्हाला ती टायमिंग जमवून आणणं गरजेचं आहे. कळलं तुम्हाला? तर अशा प्रकारे we have to establish a routine early, consistent sleep schedule. मी तुम्हाला सांगितले की सकाळी उठणं आणि रात्री लवकर झोपणं हे खूप महत्वाचं आहे. ही एक महत्वाची सवय तुमच्या पाल्यामध्ये तुम्हाला लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा पाल्य, तुमचा मुलगा किंवा मुलगी पहिल्या दिवसापासूनच अभ्यासाला सुरुवात करेल किंवा अभ्यासाला रेडी राहील. ओके, तर त्याच्यासाठी ही सवय लावणे ही खूप गरजेची आहे. दुसरी स्किल आहे पहा, review and reinforce foundational skills. म्हणजे काय, तर तुम्हाला माहित आहे की लॉंग सुट्टी किंवा एक मोठी सुट्टी असल्यामुळे आपल्या ज्या स्किल्स आहेत किंवा आपली जी अंडरस्टँडिंग आहे, आपलं जे नॉलेज आहे त्याचं विस्मरण होऊ शकतं. मुलामध्ये त्याचं विस्मरण हे होऊ शकतं. हे विस्मरण होऊ नये म्हणून काही स्मरण करणं गरजेचं आहे आपल्याला. आपण जे मागच्या वर्गामध्ये शिकलेलं आहे, तुमचा मुलगा मागच्या वर्गामध्ये जे शिकलेला आहे त्याच्या ज्या मेन मेन कन्सेप्ट, मुख्य कन्सेप्ट जे आहेत त्याचं रिव्ह्यू करणं गरजेचं आहे. रिव्हिजन, थोडक्यामध्ये गेल्या वर्षी आपण काय शिकलो त्याचं थोडक्यात रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. मग सगळ्याच विषयाचं रिव्हिजन होऊ शकतं का? तर नाही. तर महत्वाचे जे विषय आहेत, फॉर एक्झाम्पल मॅथमॅटिक्स असेल, लँग्वेजेस असतील किंवा मग सायन्स असेल, तर अशा प्रकारच्या विषयाच्या जे कन्सेप्ट आहेत अगोदरच्या वर्गातील त्या कन्सेप्ट आठवणं खूप गरजेचं आहे, कारण पुढच्या नवीन वर्गातील कन्सेप्ट त्या कन्सेप्टवर डिपेंड असल्यामुळं आपल्याला अगोदरच्या कन्सेप्ट रिव्ह्यू, त्याचं रिव्हिजन करणं हे खूप गरजेचं आहे. So here what we have to do, we have to review and reinforce the foundational skills. English असेल, मराठी असेल, हिंदी असेल, त्याचं ग्रामर तुम्ही त्याचं रिव्हिजन करू शकता, कारण पुढच्या वर्गामध्ये सुद्धा तुम्ही त्याचं ग्रामर शिकणार आहात. तर this is very important to review the previous knowledge. Okay, it is very very important. See, if there was a long break, briefly review key concept from the previous grade, especially in subjects like math and reading, to refresh their memory and prevent learning loss. तर त्याच्यामुळे काय होईल की तुमचं लर्निंग लॉस होणार नाही, तुमच्या स्टडीमध्ये काही बाधा येणार नाही, मुलांच्या स्टडीमध्ये काही बाधा येणार नाही, लगेच नवीन कन्सेप्ट ज्या आहेत त्या लवकर समजून घेऊ शकतील. पालकांनो, या कन्सेप्ट वरती मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे. पालकांनो, जर आतापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, थर्ड मुद्दा आपण पाहणार आहोत, in identify weaknesses early. See, this is very important for each and every parents as well as the students to identify your kids' weaknesses early. Okay, if you know the weaknesses of your kid, then you could able to solve it, resolve it. Okay, so you have to identify the weaknesses. जर मुलामध्ये कसल्या प्रकारचे वीकनेसेस असेल, कमतरता असेल, तर त्या फाइंड आउट करणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, मॅथमॅटिक्समध्ये काही फॉर्म्युला आठवत नसतील, सायन्समधल्या काही कन्सेप्ट आठवत नसतील, सायन्समध्ये वीक असेल, डायग्राम काढण्यामध्ये वीक असेल, ग्रामर्सचे रूल्स येत नसतील, ओके, इंग्लिशचे ग्रामर्सचे रूल्स येत नसतील, प्रोनाऊन्सिएशन येत नसेल, रिडिंग करता येत नसेल, मग टेबल्स म्हणजेच पाढे येत नसतील, तर हे जे वीकनेसेस आहेत आपल्याला फाइंड आउट करणं गरजेचं आहे. फक्त शिक्षकांनीच त्या वीकनेसेस फाइंड आउट करणं गरजेचं आहे असं नाही, तर पालकांनी सुद्धा स्वतःच्या मुलांचे वीकनेसेस फाइंड आउट करणं खूप गरजेचं आहे. And once we know the weaknesses of our kid, then we could able to try to solve it or resolve it or eradicate it. That is very important. तर प्रत्येक विषयामध्ये कसल्या प्रकारच्या वीकनेसेस आपल्या पाल्यामध्ये आहेत त्या फाइंड आउट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून एकदा वीकनेसेस फाइंड आउट करून त्याचं इरॅडिकेशन केल्यानंतर मग त्याच्या चांगल्या प्रकारच्या सवयी लागू शकतात, त्याचं नॉलेज हे स्ट्रेंथन होऊ शकतं, पुढच्या कन्सेप्ट, पुढची लर्निंग करण्यासाठी त्याला सोपं जाऊ शकतं. म्हणून we have to find out the weakness of the student. कधीही याच्यामध्ये आपल्याला एक्सक्युजेस द्यायचं नाहीये. We should not give any kind of excuses regarding the weaknesses of your kid. Okay, for example, जर विद्यार्थ्याला रिडिंग करता येत नसेल, ओके, तर the student could not able to read. If he could not able to read, he could not able to understand. If he could not able to understand, he could not able to speak, he could not able to write. Okay, and he could not able to communicate even. Okay, It means that जर रीडिंग येत नसेल तर पुढच्या कोणत्याच गोष्टी आपल्याला करता येणार नाहीत. म्हणून रीडिंग येणं हे खूप गरजेचं आहे. तर तुमच्या पाल्यांना समजा रीडिंग येत नसेल तर त्याला रीडिंगची सवय लावणं गरजेचं आहे. रीडिंग करणं खूप गरजेचं आहे. रीडिंग इम्प्रूव्ह करणं खूप गरजेचं आहे. सो पालकांनो, आत्ताच तुमच्या मुलांना रीडिंग येतं का नाही हे पाहण्यासाठी कोणतंही एक पेज त्यांना द्या आणि रीडिंग करायला सांगा. Loud reading as well as silent reading. मग विद्यार्थी लाऊड रीडिंग करतोय म्हणजेच त्याला रीडिंग आली असं नाही. म्हणजेच जे रीडिंग केलेलं आहे तो स्वतःच्या मनाने तू सांगू शकतो का आणि लिहू शकतो का? ओके, जर तो असं करू शकत असेल तर त्याला रीडिंग येते असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे we should find out the weaknesses and try to resolve it as a parent. It is create an optimal study environment. आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसाठी आपल्याला माहित आहे की आपण सर्वजण पालक म्हणून आपल्या पाल्यांकडे खूपच लक्ष देतो, कॉन्शियस असतो, त्याच्याकडे लक्ष देत असतो की अभ्यास केला पाहिजे. पण but we have to create an optimal study environment at our home. Okay, आपल्या घरामध्ये विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला अभ्यास करता यावं यासाठी काय असलं पाहिजे? एक एन्व्हायरमेंट असलं पाहिजे. जर घरातलं एन्व्हायरमेंट स्टडियस असेल तर विद्यार्थी स्टडी करू शकतो. ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या त्या मुलांना देणं गरजेचं आहे, जेणेकरून तो स्टडी इझिली करू शकतो. For example, see, designated study space. Ensure your child has a quiet, well lit and clutter free area dedicated solely to studying. This could be a desk in their room or a corner of a common area. पहा, तर त्यांना अभ्यास करता यावं यासाठी एक एन्व्हायरमेंट तयार करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी स्टडी मटेरियल असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी एक स्टडीसाठी एक स्पेशल जागा असणं गरजेचं आहे. ओके, मुंबईसारख्या वर्दळीच्या जागेमध्ये प्रत्येकालाच अशा प्रकारची स्पेस मिळेल असं नाही, पण ज्या पण घरामध्ये आपण राहतो, ज्या चाळीमध्ये आपण राहतो, त्या घरामध्ये राहतो, तिथे एक कॉर्नर तो त्या मुलांच्या स्टडीसाठी असणं गरजेचं आहे, जेणेकरून तो तिथे कम्फर्टेबल असून स्टडी करू शकतो. This is very important to create, that is the study environment. Okay, समजला पालकांनो? This is very very important, parents. Now the next one, necessary supply. Okay, this is also very very important. Necessary supply means whatever the stationery is required for the kids, that should be made available for the student, so that the student should not find any difficulty while studying. जर अभ्यास करताना काही गोष्टी आपल्याकडे नसतील तर तो विद्यार्थी अभ्यास करू शकणार नाही आणि मग त्याचबरोबर त्या वेळेला त्याचा जो मूड बनलेला असतो अभ्यास करण्याचा तो तिथे करणार नाही. फॉर एक्झाम्पल, जॉमेट्री चे क्वेश्चन सॉल्व्ह करताना समजा कंपास बॉक्स नसेल तर तो कशा प्रकारे तो सम सॉल्व्ह करू शकेल? म्हणून कंपास बॉक्स असणं गरजेचं आहे. ड्रॉइंग करायचं असेल तर ड्रॉइंग नोटबुक असणं गरजेचं आहे. ज्या विषयाचा अभ्यास करायचा आहे त्या विषयाचं मटेरियल त्याच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. सो इझिली ऍक्सेस विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे, पाल्यांना देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सर्व मटेरियल घरामध्ये अवेलेबल असणं गरजेचं आहे, स्टॉकमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आता सर्वच पालकांना हे शक्य आहे असं नाही, पण जेवढंही मटेरियल आपल्याला अवेलेबल करून देता येईल तेवढं मटेरियल विद्यार्थ्यांना अवेलेबल करून द्यायचं आहे. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे, that necessary supply of the stationery. आणखीन काय खूप महत्वाचं ते म्हणजे attend orientation or open house in the school. प्रत्येकाच्या घडीला प्रत्येक शाळेमध्ये शाळा ही ओपन हाऊस ऑर्गनाईज करते, ओरिएंटेशन ऑर्गनाईज करते आणि अशा प्रकारच्या ओरिएंटेशनला किंवा ओपन हाऊसला आपण पॅरेंट म्हणून, पालक म्हणून हजर राहणं खूप गरजेचं आहे. का हजर राहणं गरजेचं आहे? तर अशा ओपन हाऊसमध्ये किंवा ओरिएंटेशनमध्ये आपल्याला टीचिंगची पद्धत कळते, शाळेमध्ये विद्यार्थ्याकडून काय अपेक्षा केल्या जातात हे आपल्याला समजतं, टीचिंगच्या काय ऑब्जेक्टिव्ह आहेत, लर्निंगचे काय ऑब्जेक्टिव्ह आहेत हे आपल्याला कळतं, करिक्युलम आपल्याला कळून येतो, सिलेबस आपल्याला कळून येतो, मार्किंग स्कीम आपल्याला कळून येते, शाळेचं एन्व्हायरमेंट कसं आहे, शाळेकडून काय एक्सपेक्टेशन आहेत मुलाकडून ते आपल्याला कळून येतं. तर थोडक्यामध्ये आपल्याला ह्याच्याबद्दल सगळ्याबद्दल माहिती भेटते. त्यासाठी आपल्याला ओरिएंटेशन आणि ओपन हाऊसमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शाळेबरोबर एक बॉन्ड क्रिएट होतो, टीचर सोबत एक बॉन्ड क्रिएट होतो, रिलेशन क्रिएट होतं आणि त्याद्वारे सुद्धा आपल्याला आपल्या विद्यार्थ्याचा विकास घडवून आणता येऊ शकतो. म्हणून इथे आपल्याला पॅरेंट्स म्हणून ओरिएंटेशन किंवा ओपन हाऊस ला अटेंड असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे पालकांनो, तर अशा प्रकारे आज आपण काही महत्वाच्या मुद्द्यावर हायलाइट केलेला आहे, जेणेकरून शाळा सुरू होण्याच्या अगोदर ह्या आपल्याला ऍक्टिव्हिटी करायच्या आहेत. म्हणजेच शाळा सुरू झाल्यानंतर तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी पूर्णपणे अभ्यासासाठी रेडी राहील. पहिल्या दिवसापासूनच तुमचा पाल्य हा स्टडीसाठी तयार असला पाहिजे, ready to study. Okay, ready to study. तर त्याच्यासाठी ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तास, दिवसातील प्रत्येक क्षण तुमच्या मुलासाठी खूप महत्वाचा असतो. त्याच्यासाठी ह्या गोष्टी करणं खूपच गरजेचं आहे, वेळ न घालवता. नाहीतर आपण काय विचार करतो, चला आता शाळा चालू होईल, मग एक हळूहळू तुमचा मुलगा अभ्यास करेल, हळूहळू हळू असं गती वाढवेल, असा विचार न करता पहिल्या दिवसापासूनच तुमचा पाल्य अभ्यास करायला सुरुवात केला पाहिजे असा विचार करूनच आपल्याला मुलाला तयार करायचं आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ह्या महत्वाचे जे पॉइंट आहेत त्याच्यावर थोडासा विचार करून तुम्ही काय करू शकता, तुमच्या मुलाला रेडी करू शकता स्टडीसाठी. So ready to study. Okay पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे काही नवीन मुद्द्यांसह, नवीन पॉइंटसह आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you, धन्यवाद.